पैठण नगर परिषदेने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेले भगवे झेंडे काढून कचरा गाडीत घेऊन गेल्याने संतप्त झालेल्या शिवप्रेमी नागरिकांनी रात्री 9 वाजता नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी सुरू केली होती. या प्रकरणी नगर परिषद कर्मचाऱ्यांवर अखेर गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार पैठण यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. नगर परिषद प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. रविवारी सायंकाळी हा प्रकार झाल्याचे कळताच जवळपास 200हून अधिक शिवप्रेमी नगर परिषद कार्यालयाच्या आवारात जमा होऊन नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भागीरथ देशमुख यांनी तात्काळ मोठा पोलीस बंदोबस्त नगर परिषद कार्यालयाला हलवला. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होताच पैठण नगर परिषदेने शहरात झेंडे, पोस्टर, होर्डिंग, डिजिटल बॅनर काढण्याचे काम सुरू केले. यातून हा प्रकार घडला आहे. हे आंदोलन मिटवण्यासाठी तहसीलदार महेश सावंत, नगराध्यक्ष सुरेश लोळगे, पोलीस उपविभागीय अधिकारी स्वप्नील राठोड यांनी प्रयत्न केलेत. या प्रकरणी रविवारी रात्री उशिरा 1 वाजता मराठा महासंघाचे अध्यक्ष अतिश गायकवाड यांच्या फिर्यादीवरून पैठण पोलीस ठाण्यात नगर परिषद कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडीवरील 5 कर्मचाऱ्यांविरोधात सामाजिक भावना दुखावल्याप्रकरणी कलम 295 अ 35 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक भागीरथ देशमुख हे करत आहे.